इथे चालू आहे माझी पनीरची भाजी बनवायचं. पनीर आणलेलं आहे माझ्यासाठी स्पेशल आहे, त्यांच्यासाठी आहे मच्छी, ते पण मी दाखवलंच तुम्हाला. तर म्हणलं तुमचा नॉनव्हेजचा हात माझ्या पनीरच्या भाजीला नको लावायला, म्हणून म्हटलं मीच बनवते माझी पनीरची भाजी, म्हणून मी बनवायला घेतली, नाही तर मी नसती बनवली. तर आता एक पनीर मसाला घेतलेला आहे आणि स्पेशल गावाकडची आंबारी मिरची पावडर आहे. इकडं ते वापरतात जास्त करून गावाकडं आंबारीची मिरची पावडर म्हणून टाकते. आपण मुंबईला वापरतो एव्हरेस्टची आणि इकडे वापरतो आंबारीची. बघूया आता कशी पनीरची भाजी बनते ती. आता आपली पनीरची भाजी झाली बघा तयार. थोडी तिला उकळी येऊ देऊया आणि गॅस बंद करूया. आले आहे आत्याच्या घरी. बरं आहे का?
बरं आहे का अर्चना?
हा बरं आहे.
काय ऐकाय येत नाही म्हणून आपलं बोलायचं नाही गपची.
मस्त अशी दारापुढं फुलं आहेत किती छान गुलाबाची.
पण सगळ्यातलं द्यावं लागतं आता.
म्हणजे कुणाच्या घरी दारी कुठं फिरायला नाही जायला.
नाही नाही कुठं नाही.
इकडं माझ्या चुलतीच्या घरी आली, माझ्या चुलत्याच्या घरी. कोरपड केवढी मस्त लावलेली इकडं. कुठे गेले मामींची एंट्री.
काय म्हणते मामी, तब्येत काय म्हणते?
लालू शालू लालू शालू चुलती चुलत्याच्या घरी चाललेलो आहे.
हा, डोळ्यात झालं का ऑपरेशन? चांगलं झालं.
हे सगळी घरच घर आहे ती. टी व्ही चालू आहे का?
हम्म.
इथे गाडी उभा केलेली आहे. हे आहे बाहेरचा फेस. विरू खेळतोय. हे असं आहे माझं माहेरचं घर. आतमध्ये पण दाखवते. हे बघा हा हॉल आहे,
दुसरा झालाय का चांगला? हा खेळताना काढलाय. हम्म. कोण खेळतो?
हा आहे बेडरूम.
हो, तरी काल काढलाय का आज काढलाय?
सगळे कपाटच आहेत. हा पण एक आहे बेडरूमच. किचनची खोली दाखवते आणि काय जेवण बनवलंय ते पण दाखवते.
हा काय?
इकडे पप्पा जेवतात आहे. गावरान अंडी आई भरून द्यायला लागली गावरान अंडी. मिरची हिरवी घेतलेली आहे आणि ही माळा बनवतात नऊ दिवसात घटात वेगवेगळ्या असतात. ही आहेत झेंडूच्या सॉरी जास्वंदीच्या कळ्या, त्याची पण माळ असती. आणि ही आहेत आता गावाला आली म्हणून घेऊन चालले, तर मुंबईला तर नाही भेटत.
बनवली ताटं बनवली ती आली ती जेवायला.
तरवडाच्या फुलांची माळाचा खूप मान असतो म्हणून हे पण मी आणले बघा तरवडाची फुलं आणि त्याची माळ बनवणार आहे. इकडे झेंडू, सीताफळं, लिंबू, वांगी यात घेतल्यात अंडी.
आणि इकडं आहेत साल साबुदाण्याच्या पापड्या, पेरू, एवढं सगळं आता गबाळ भरून चालले.
हा, तर ठीक, नाही तर चार्जर उडतो म्हणून सांगितलं त्यांनी.
स्पेशल आज बनवली आहे गावाकडची मच्छी.
अच्छा.
बघा, चिलापी मच्छी मला ह्या म्हणतात. रस्सा, कांदा, लिंबू, भाकरी असं आहे आजचं जेवण. माझं जेवण कुठे गेलं? माझं जेवण इकडे स्पेशल पनीर. बॅगे टाकतो मी गाडीत आता. हां, तिकीट टाक. निघताना ओटी भरायची असते लेकीची, म्हणून आई भरायला लागली आता ओटी.
चल मावशी, चाललो.
आता आम्ही निघालेलो आहे.
लाल लाल वायरचा आहे का?
मला घे ना.
तुला मी म्हणलं की शेक मग चार्जर टाक.
अरे मी मी भांडी घासत होते.
आहेत आमच्या शेतातल्या केळीच्या बागा. कुणाची?
तिकडं आपली
मस्त आलेले आहेत.